वस्ताद युवराज पठारेंचा पट्टा आहे आणि कृष्णा येलवार मोठेवाडीचा पैलवान उपमहाराष्ट्र केसरी सचिन भाऊ येलवार यांचा पट्टा आहे.
ऐका.
अशी कुस्ती इनाम रक्कम 41,000 रुपये राहती.
ऐका, पैलवान वर हात करा, पुकार करा.
पैलवान देवा खोसे हात वरती कर. आस्तगाव सरळचा पैलवान भारतीय सेना दलाचे सुभेदार शंकरदादा खोसे यांचा पट्टा आहे. छत्रपती कुस्ती पारनेर वस्ताद युवराज पठारे यांचा पट्टा आहे तो. आणि कृष्णा येलभर हात वरती कर. शिरूर मोठेवाडीचा पैलवान उपमहाराष्ट्र केसरी सचिन भाऊ येलभर यांचा पट्टा आहे. अशी कुस्ती लागते इनाम रक्कम 41,000 रुपयाला. एका चांगल्या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. देवा खोसेचे पिताश्री ज्यांच्या कडकपट्टीमध्ये अनेक पैलवान घडले, भारतीय सेना दलाचे सुभेदार आमचे मार्गदर्शक शंकरदादा खोसे यांचा चिरंजीव आहे तो एक कवळा वेलवा पैलवान आणि समोर त्याच तो लामोलाचा कृष्णा येलबार. ज्या येलबार घराण्याला खऱ्या अर्थानं फार मोठी कुस्तीची परंपरा आहे. जवळजवळ ही चौथी पिढी पाचवी पिढी कुस्तीमध्ये, त्या घराण्यामध्ये अनेक पैलवान, त्यात उपमहाराष्ट्र केसरी पैलवान सचिन भाऊ येलबार, छोटस गाव म्हसे यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी हजर आहेत. त्यांचं पुनश्च एकदा स्वागत आहे.
अतिशय सुंदर अशा पद्धतीची निकाली कुस्ती या ठिकाणी चालू आहे. या चालू कुस्तीला मेजर रायकर यांनी या ठिकाणी 500 रुपये निकाली कुस्तीसाठी बक्षीस ठेवलेलं आहे.
अथर्व खेतमाळीस पारगावानी बंटी मोरे म्हसे.
चालू कुस्तीसाठी शिवाजी दत्तोबा देवीकर यांनी सुद्धा चालू कुस्तीसाठी 500 रुपये या ठिकाणी बक्षीस ठेवलेलं आहे.
अतिशय कमी दिवसात प्रगती केलेला पोरगा ते देवा खोसे. मंडळी, आपल्या देशावरती चीन देशानं ड्रोन हल्ला करायचं ठरवलं होतं. तिथं सीमेवरती सतर्क असलेले भारतीय सेना दलाचे सुभेदार, अहिल्यानगर जिल्ह्याची शान, आस्तगाव सर्व यांचं गाव, सुभेदार शंकरदादा खोसे हजर होते. तो ड्रोन हल्ला या माणसाला धुडकावून लावला आणि भारत देशावरचं संकट या माणसाच्या सतर्कमुळे वाचवलं गेलं. एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा सुभेदार शंकरदादा खोसे यांचा. त्यांचा चिरंजीव आखाड्यावरती लढतोय तिथं. त्याचा चुलता फार मोठा पैलवान युवा महाराष्ट्र विष्णुपंत खोसे, या अहिल्यानगर जिल्ह्याचं नाव ज्या पैलवान संपूर्ण भारत देशामध्ये गाजवलं. आणि समोर कृष्णा येलबार. येलबार घराणा आणि कुस्ती एक समीकरण आहे मंडळी. त्या घराण्यातील पैलवान कृष्णा येलबार लढतोय. माझ्या शेजारी उपमहाराष्ट्र केसरी पैलवान, एक विद्याभूषित पैलवान, शांत संयमी पैलवान म्हणून ज्या पैलवानची महाराष्ट्रभर ख्याती आहे, असे पैलवान सचिन येलबार बसले. त्यांचा तो पुतण्या, त्यांचाच पट्टा आहे. एक चांगली कुस्ती सुरू आहे. इनाम रक्कम 41,000 रुपयाला. छोटस गाव म्हसे आज परंपरा जतन करण्याचं काम करताय. जे परंपरा जतन करतात त्यांचा भविष्यकाळ उज्ज्वल असतो मंडळी, आणि जे परंपरा विसरतात त्यांचा भविष्यकाळ अंधकारमय असतो. चाललेला कार्यक्रम हा एक आदर्श कार्यक्रम आहे. काय वाढवायचं, कशाला खतपाणी घालायचं, काय जोपासायचं हे म्हसे ग्रामस्थांना समजलेलं आहे.
उत्कृष्ट कुस्ती कॉमेडी झाली म्हणून वस्ताद संजयदादा खेतमाळ यांच्याकडून माझ्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मी त्यांचा आभारी आहे. समोर कब्जा घेतोय पैलवान देवा खोसे. कृष्णा येलभरचा कब्जा घेतला तिथं. जबरदस्त कुस्ती सुरू आहे. छोटस गाव बसे, अगदी सोनाराच्या कचाकडीने तोलून मापून घ्याव्या अशा कुस्त्या जोडल्या. बाजार फिरल्याशिवाय मालाचा बाजारभाव कळत नाही मंडळी. तशी कुस्ती मैदान फिरल्याशिवाय कुणाची जोड कुठं हे कळत नसते हो. रोज कुस्ती मैदान असावं लागते तेव्हा समजत असते कुणाची कुस्ती कुणासोबत जोडावी. खट्ट आणि कसेल कुस्त्या. पुणे जिल्हा विरुद्ध अहिल्यानगर जिल्हा अशी लढत लागलेली आहे समोर मशेगावच्या पवित्र मातीमध्ये. आणि पहिलवान देवा खोसेने कब्जा घेतलेला आहे तिथं. छत्रपती कुस्ती संकुल पारनेर एक हा लांब धरायचे नाही पैलवान, या भागात लांब धरून कुस्ती दिली जात नाही.
शेट्टी, पैलवान शेट्टी सर.
छत्रपती कुस्ती संकुल पारनेर एक चांगली रोपवाटिका तयार केली असता देवराज पठारेंनी. त्या तालमीचा पैलवान चैतन्य रेपाळेनं अहिल्यानगर अधिवेशन गाजवलं. थोड्या दिवसात फार मोठी प्रगती केली. गादी विभागावरती जो पैलवान डबल महाराष्ट्र पैलवान शिवराज राक्षे सोबत लढला आणि कांस्य पदकाचा मानकरी झाला खुल्या गटात. आता छत्रपती कुसुमकुल पारनेर वस्ताद युवराज पठारेंचा पट्टा तो देवा खोसे लढतोय तिथं. एकच्या गोचाल्याचा प्रयत्न आहे समोर. बोला, दोन्ही पैलवान आले.
नेक्स्ट नेक्स्ट कुस्ती
अथर्व खेतवाय आलेला आहे आणि बंटी मोहरे देखील आलेला आहे. कोपराचा घोटना मानेवरती ठेवला तिथं. कुस्ती खेळ आहे, कुस्ती अखंड तपश्चर्या मंडळी. बाहेरून बोलण्यात की कुस्ती सोपी नाही हो. रोज सकाळी 4ला उठावं लागते, 5-5, 10-10 किलोमीटर धावावं लागते, तेव्हा शक्य होत असते. कुस्ती इतकी सोपी नाही. पाण्यातील मासा झोपे घेई कैसा जावे त्याच्या भविष्यात तेव्हाच कळत असते होती. एकच्या गोचालाचा प्रयत्न आहे पैलवान देवा खोसे. पंचाचा निर्णय अंतिम. योग्य तो निर्णय घ्या. पंच सतर्क पंच राहा तिथं.
कुस्ती आता पंचातच ही व्हायना, मिळून व्हायना, काय व्हायना.
पंच कमिटी तुम्ही कुठला तरी एकच पंच द्या समोर.
कुस्ती परत खेळा.